उक्ती नव्हे कृती हीच खरी जनजागृती. ताज्या आणि ठळक घडामोडीकरिता पाहत रहा mauli majha.
जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक, कोकण विभाग, mauli majha चॅनलचा संस्थापक. आपणापुढे व्हिडिओ सादर करण्याचे कारण की हे राज्य सरकार आणि केंद्र शासन यांना समजलं पाहिजे. कर्जत नगर परिषदेमध्ये, कर्जत तालुक्यामध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये अवाढव्य एक इमारत झालेली आहे. तिला म्हणतात <laughs> प्रशासकीय भवन. करोडो रुपयाचा खर्च केलेला आहे. त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिकपासना वीज, फर्निचर, कन्स्ट्रक्शन बऱ्याच गोष्टी आहेत आणि करोडो रुपये खर्च करून ही इमारत उभी केलेली आहे. जनतेचा पैसा आहे. आमच्यासारखा माहिती अधिकारातना जनतेला दिसण्यासाठी मागवत असतो. शेकडो व्हिडिओ मी तयार केलेत आणि शेकडो राज्य शासन, केंद्र शासन ट्विटरवरती पण टाकलेले आहेत, परंतु कोणी पाहायला मागत नाही. ह्या नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी वैभव गारवे म्हणून कार्यरत मुख्याधिकारी आहेत. यांच्यावरती सुद्धा अनेक मी व्हिडिओ भ्रष्टाचाराच्या बाबत मी काढलेले आहेत. राज्य शासन, केंद्र शासनाने दाखवलेलं आहे. तिथं एक माने नावाची व्यक्ती इंजिनियर होती, त्यांनी तर काय वाटल तो गोंधळ घातलेला आहे आणि अनेक बेकायदेशीर कन्स्ट्रक्शनला परवानग्या दिलेल्या आहेत, कन्स्ट्रक्शन झालेली आहे. तसेच एक कर्जत नगर परिषदेमध्ये मी आपणापुढे सादर असं प्रशासकीय भवन झालेलं आहे आणि हे प्रशासकीय भवन करोडो रुपयामध्ये आहे. आता मी नगरपालिकेला माहिती अधिकारात नाही विचारलं, ही बिल्डिंग जी उभी राहिलेली आहे आता सध्या कार्यरत तिथे नगररचनाकार म्हणून बिरबोळे नावाची इंजिनियर व्यक्ती आहे, नगर रचनाकार म्हणून. म्हटलं मला याची माहिती द्या, माहिती अधिकारातून. त्यांनी मला स्पष्ट लिहून टाकलं की का तुम्ही जी मागवलेली माहिती याचा आमच्याशी काही संबंध नाही. त्यांच्याशी फोनवरती बोललो मी, साहेब हे काय आहे? म्हणे साहेब ह्या प्रशासकीय भवनाची नगर परिषदेचा इंजिनियर बोलतोय, प्रशासकीय भवनाची आमच्याकडे कोणतीही फाईल नाही. अजब करण्यासारखी गोष्ट आहे. कसे हे मुख्याधिकारी वैभव गारवे आणि नगर रचनाकार बिरबोळे साहेब कसं काय यांचं म्हणणं आहे, काय आहे, बापरे भयानक आहे. बघा मी काय माहिती मागवलेले, म्हणजे इमारत कन्स्ट्रक्ट उभी करण्यासाठी त्याची वर्क ऑर्डर. आता वर्क ऑर्डर ही ज्यांनी काढली असेल ती त्यांच्या दप्तरी आहेत, यायलाच हवंय, कारण परिस्थिती अशी आहे का ती नगरपालिकेच्या अंडर काम होतंय. त्याचे जे पेमेंट जे केलेलं आहे समजा ते नाही त्यांनी जरी दिलं तरी पण देखील कलम 7च्या 6 अन्वये, 7च्या 3 व 2 अन्वये त्यांनी जो माहिती अधिकार दाखल करतो त्याला पत्रका संबंध याच्याशी आहे, तुम्ही इकडे जाऊन ही माहिती मागा म्हणून, परंतु त्यांनी तेही काही दिलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, त्याचे सातबारा कोणाची आहे, ती जमीन कोणाची आहे, येणे आहे की नाही आहे, का कोणाच्या प्रॉपर्टीवरती करोड रुपयाची प्रॉपर्टी उभी केलेली आहे हे माहीत तर पडलं पाहिजे. म्हणून त्याचे येणे ऑर्डर मागितली, सातबारा मागितले, फेरफार मागितले. बिल्डिंग होण्यासाठी नगरपालिकेने केलेला पत्रव्यवहार मागितला, त्याच्या ड्रॉइंग्स मागितल्या, RCC कन्स्ट्रक्शनच्या इंजिनियरकडून मिळालेले सगळे दस्त मागितले, परंतु त्यांनी काय ते दिलेलं नाही. काय म्हटलं ते सांगतो तुम्हाला. त्याच्यामध्ये अनेक करोडो रुपयाचं फर्निचरचंही काम केलेलं आहे, परंतु देखील याची जबाबदारी कोणाकडे आहे हे तिथे नगररचनाकार बांधकामामधले बिरबोळे आहेत, त्यांनी मला स्पष्टपणे ज्याच्याकडे काम आहे त्यांनी ते कळवायला हवं होतं. आणि याची कोणतीही फाईल नाही, कोणतेही सातबारे नाहीत, कोणतेही फेरफार नाहीत आणि यांचा कागद आमच्याकडे नाही. स्पष्ट त्यांनी म्हटले सदर विषया कार्यालयाशी निगडीत नाही. म्हणजे हे ज्या माहित्या मी मागवल्या आहेत त्याचे काही विषय आमच्याशी संबंधित नाही. म्हणजे सांगण्यासारखी गोष्ट आहे का केवढा मोठा घन प्रश्न आहे, कारण करोडो रुपये जे देशातले नागरिकांचे टॅक्समधना जे खर्च होतात आणि ते टॅक्समधला खर्च देशाच्या नागरिकाला कळू नये, केवढा मोठा भ्रष्टाचाराचा हा डोंगर असेल. म्हणून अशा अधिक यांनी नगर रचनाकार बिरबोळे यांनी माथेरानला काही वर्षे काम केलं, तिथे काय किती गोंधळ घातला, याच्या पहिले किती गोंधळ घातला, यांच्या मी बातम्या छापल्या, व्हिडिओ सादर करतो. सांगण्यासारखं तात्पर्य असं का ही बिल्डिंग प्रशासकीय भवन कर्जत नगर परिषद झालेली, यांच्याकडे एकही कागद नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं का हे काम PWकडे आहे, PWकडे आहे तो भाग नंतरचा, परंतु तुमच्या नगर परिषदेमध्ये तुम्ही अशा अनेक काय बिल्डिंगी, अनेक काय अशी शासकीय भवन अनेक काय केलेले आहेत ना, त्याची तुमच्याकडे फाईल्स नाही, तुमचा पत्रव्यवहार नाही, तुमचे वर्क ऑर्डर नाही, मग तुम्ही काय केलंय काय, OC नाही, सगळं मागितलं, काही दिलं नाही. आणि त्यांनी धजत मला खोटं पत्र सादर करून कलम 7च्या 6चे 3 अन्वये कोणतेही पत्र दाखल केलेलं नाही, दिलेलं नाही. म्हणजे याचा तपास करण्यासाठी मी माझ्या जिजाऊचं देण्यामध्ये मी स्पष्ट ॲक्शन घेतलेली आहे. 100% भ्रष्टाचार असण्याचे नाकारता येत नाही. याचा तपास राज्य शासन, केंद्र शासन, उच्च अधिकाऱ्यांनी करावा. कारण जर देशाची जर ही हानी होत असेल ना, जर तुमच्या लिखाणाला ना कामाला जर प्रतिसाद मिळत नसेल तर हे देशाला, मानवाला हानिकारक आहे. म्हणून मला पुन्हा सांगायचं का ही प्रशासकीय भवन बिल्डिंग मोठी अवाढव्य झालेली आहे. आज तिथं तहसील कार्यालय तिथं कार्यरत आहे, अनेक विविध शासकीय दप्तर तिथं येऊन उभं राहिलेलं आहे. परंतु ते किती कन्स्ट्रक्शन किती करोडचं आहे, सत्य आहे असत्य आहे, आम्हाला तो पाहण्याचा अधिकार आहे. परंतु आमच्या ते निदर्शनास येऊन देत नाही, पाहून देत नाही, म्हणून माहिती दडून ठेवलेली आहे. म्हणून कर्जत नगर परिषदेमध्ये झालेले शासकीय भवन याची तपास होण्यासाठी वरिष्ठांनी राज्य शासन, केंद्र शासन यांनी दखल घ्यावी यासाठी हा व्हिडिओ राज्य शासन, केंद्र शासन आणि मोठे संबंधित अधिकारी यांनी दखल घ्यावी यासाठी व्हिडिओ केलेला आहे. जय सद्गुरू.